शेतकरी मित्रांनो नमस्कार. या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण आलेलो आहे बेल्हे बैल बाजारामध्ये. तर बाजारभाव काय आहेत बैलांचे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजून जातील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्याच्यानंतर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले प्रत्येक बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, आपण पहिला एक व्हिडिओ टाकला होता, त्याला तुमचा प्रतिसाद भेटला, तर असंच प्रेम राहू द्या तुमचं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आहे?
साबळेवाडी.
साबळेवाडी. काय मागणी वगैरे झाली का?
हां हा, पस्तीस सांगितलं होतं.
हां हां. केवढ्याला सोडा?
अठ्ठावीस पर्यंत मागतात.
अठ्ठावीसपर्यंत मागते का? दादा थोडं चालवतं का? दादा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव एकोणनव्वद तेवीस झिरो सात अठ्ठेचाळीस.
हं? कुठलं आहे?
हां, जांबूत, शिरूर तालुका.
कुठलं आहे? जांबूत. मागणी वगैरे झाली का?
मागा द्या ना.
केवढ्याला?
तीस हजार रुपयाला मागा द्या.
केवढ्याला जायचं?
आम्ही पंचेचाळीस सांगितले, फायनल एक्केचाळीस म्हणतोय.
दाताला कसं आहे?
आदतमध्ये.
आदतमध्ये आहे का? किती महिन्याचं आहे?
तो एक अं, दोन वर्षाच्या मोरला आहे.
हां,
दोन वर्षाच्या पुढचा.
घाटात झोपलं आहे का?
हो, झुकलेला आहे. हा, मिलीवरून बारी जाती.
मग हा का?
हो, मग आता आमचे एक नंबरच्या बारीचे बैल आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव बावीस पंधरा पंचेचाळीस छत्तीस.
दादा कुठला गोर आहे? कुठलं आहे?
टाकळी.
टाकळी.
थोडी शूटिंग चाललेली, चला.
केवढ्याला जायचे?
वीस हजार.
कोण आहे मालक? मामाश्री केवढ्याला जायचे गोर?
आमना दादा.
हॅलो, गोरा पंधरा हजार रुपयाला द्यायचा आहे.
आप मागणी वगैरे झाली का नाही?
याची तेरा हजाराला मागणी झाली.
तेराला झाली काय?
हा.
बरं, कवडं किती महिन्याचं आहे?
अरे तो घंटा झाला इथं होता का तुझा
किती महिन्याचं आहे मामा?
हे अकरा महिन्यात झालाय.
अकरा महिन्याचा. मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव तेवीस एक्क्याऐंशी एकतीस पंच्याण्णव.
हं? हं. मित्रांनो, गोर लय उड्या वय बघा. नंबर वगैरे दिलेला आहे मालकांना, कॉल करून घ्या.
ऐकतच नाही बघा. कुठलं आहे दादा?
कवटी आपण.
कवठे अमाय. मागणी वगैरे झाली का?
हा,
कितीला मागितलं?
बारा तेरा पण माहिती.
केवढ्याला द्यायचं आपल्याला?
फायनल पंधरा.
थोडं चालवतो का दादा?
बैलाचा खांदा.
दादा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास एक्क्याऐंशी एकोणपन्नास चौऱ्याहत्तर तेहतीस झिरो तीन.
दादा गरीब आहे ना? कुठलं आहे?
मंगळूर पारगाव.
मंगळूर पारगाव. मागणी वगैरे झाली का? केवढ्याला?
सव्वीस सत्तावीसला मागायचं.
केवढ्याला द्यायचं आहे?
फायनल तीसला द्यायचं.
तीसला. झोपले का गाड्याला? हां, आवताचं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
एक्क्याण्णव शेहेचाळीस चोपन्न दहा अठरा.
कुठली जोडी?
मंगळूर पारगावची.
जोडीच द्यायची का?
हा, जोडी.
जोडीच द्यायची डायरेक्ट? मागणी वगैरे झाली का?
नाही अजून.
केवढ्याला द्यायचे?
पाच हजार पाच हजार.
हां, पासष्ट. दादा थोडं पुढं या. कुठले?
बेल सर, जुन्नर जुन्नर.
हं? जुन्नर. मागणी वगैरे झाली का? केवढ्याला मागितली? सत्तर. केवढ्याला द्यायची?
तू पंच्याहत्तर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट चौसष्ट एकोणसत्तर चोवीस.
दाताला कसे आहेत
जुळल्यात.
दोन्ही पण?
हम्म.
अवताला वगैरे का गाड्याला?
अवताला नाही.
फक्त गाडा.
हम्म.
कोणत्या साईडला?
मग आपण झोपली ना, हाऊस म्हणून पाळल्यात.
अजून झोपले नाही का?
हा, झोपली ना.
हॅलो.
हॅलो, अरे बशीन का म्हटलं तुम्हाला वराल जोड.
दादा कुठले?
जुन्नरचं आहे.
जुन्नर. मागणी वगैरे झाली का?
हा, मागणी झाली ना.
केवढ्याला माहित नाही?
मागतात वीसला.
द्यायचं केवढ्याला?
देऊ बावीस तेवीसला.
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर
शहाण्णव सदोतीस त्रेपन्न पंचावन्न शहाण्णव.
दाताला कसं आहे?
आदत आहे.
आलं ते का?
हा.
अवताला वगैरे का पळायला?
आवताला नाही झोपला अजून.
नाही झोपलं. घाटात
हा व्यवस्थित.
गाड्याला वगैरे
हा, गाड्याला एक दोन वेळा झोपले ना.
कसं आहे पळायला?
आहे बऱ्यापैकी चांगले.
बरं आहे का?
जरा पुढं पुढं वाडा.
पुढे घ्या जरा, इकडे घ्या. गोरं चांगलं आहे बघा. पहिला एक दोन वेळा झोपलेलं आहे गाड्याला. मित्रांचा नंबर पाठवलेला आहे, नक्की मित्राला कॉल करा. काय असेल ते बोलणं करून घ्या. चला दादा, थोडं पुढे घ्या. दादा कुठली?
खेडचे.
खेड राजगुरुनगर. कोणतं गाव?
जयद्वारे.
जयदवाडीचं आहे का? जैद आहे काय? मागणी वगैरे झाली का?
हा, मागणी आली.
केवढ्याला?
तरी आठ आठ हजार.
आठ आठ हजार रुपयाला एक. केवढ्याला द्यायचे आपल्याला? केवढ्याला द्यायचे आपल्याला?
आपल्याला बघू ना, जोड देऊ ना पंधरा हजार, पंधरा सोळा.
पंधरा सोळा. मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव बावीस एकोणपन्नास चौतीस सतरा.
उभ्या दरी नको.
बाबा कुठले आहेत?
राजूर राजूर राजूर.
राजूर. बाबा तिन्ही पण द्यायची का? तुमचीच आहे का? मागणी वगैरे झाली का नाही?
मागणी होती. कोणी ऐंशीला म्हणताय, कोणी नव्वदला म्हणताय, कोणी सत्तरला म्हणताय.
तिन्ही पण?
नाही ना, दोन.
ही दोन.
हम्म.
तुम्हाला केवढ्याला द्यायच्यात?
आता मी सांगितलं एक पाच शेवटला.
एक पाच. क्या किती महिन्याची?
आता महिने म्हणजे आता एक दोन वर्ष झाले ते.
दोन वर्षाची. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा पंधरा झिरो तीन सत्तेचाळीस.
कुठलं आहे दादा?
मंचर घोडेगाव.
मंचर घोडेगाव. मागणी झाली का नाही?
हा, मागते पस्तीस छत्तीस हजार.
केवढ्याला? आपल्याला केवढ्याला द्यायचे?
आमची अपेक्षा होती चाळीस पंचेचाळीसच्या आसपास जायला पाहिजे.
दाताला कसं आहे?
आता आहे ब
दादा
बडाव बैल येतो दोन तीन वर्षाचा.
अवताला.
हम्म.
मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव सदुसष्ट ते सत्तावीस अठ्ठेचाळीस.
दोन्ही सोबतच आहे का?
हा, नाही ते वेगळे.
ते वेगळे वेगळे आहे का?
हा.
दादा कुठली आहे?
ब्राह्मणवाडा.
तुमची आहे का?
हा.
मामा, मागणी वगैरे झाली का?
हा, चालेल ना.
केवढ्याला?
ते मागायचं पंच्याहत्तरला.
आपल्याला केवढ्याला द्यायचे?
नव्वदला.
दाताला कशी?
चालू सापाची.
चालू दाताची. अवताला वगैरे एकदम कडक.
सगळ्याला चालू आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव एकोणनव्वद शहाऐंशी बासष्ट तेवीस.
मग कुठली?
शिबलापूर शिबलापूर शिबलापूर.
शिबलापूर. चारी सोबत आहे का दोनच आहेत?
चारही सोबत.
चारी सोबत आहेत का? मागणी वगैरे झाली का नाही?
मागा झाली ना मागणी.
हां, केवढ्याला मागितलं?
ते मागा ना पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर.
हे पंच्याऐंशी,
पंच्याऐंशी. आपल्याला केवढ्याला द्यायचे मग?
शेवट नव्वदला देऊ.
हे नव्वद आणि
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कशी आहेत?
दाताला कुण्या पाडून करतात, कडदात करता कडदात.
कडदात का? हे पण.
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव शहाण्णव एकोणनव्वद झिरो तीन चौऱ्याहत्तर चोवीस.
अवताला वगैरे कसे काय?
सगळे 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 गरीब गरीब.
गरीब आहेत ना?
किती महिन्याचं आहे? किती महिने का?
सात सात महिन्याचं.
सात महिने आहे का? मागितलं का? कितीला मागितलं?
नऊला.
नऊ. द्यायचं कितीला?
अकरा.
अकरा. मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी डबल झिरो सतरा त्र्याऐंशी.
मागणी वगैरे झाली का नाही?
चार दिले आता सध्या.
गाव कोणतं आहे आपलं?
नळवणे नळवणे नळवणे.
नळवणे. कोणती दिली? चार दिले आहेत का?
हे चार दिले.
ते गोर केवढं किती महिन्याचे?
हा,
बारकं केवढ्या महिने किती महिन्याचे?
सात महिन्याचे.
सात महिन्याचे. केवढ्याला द्यायचे?
पंधरा हजार.
मागणी केवढ्याला झाली?
मागे झाले बारा तेरा पर्यंत झाले.
बारा तेरा. आणि यांना कितीला दिले?
ए पस्तीसचा भाव दिले.
पस्तीसला एक.
हा
ते राहिलेत ना?
हा, हे राहिले.
याला किती मागणी झाली?
हे सांगा पंचावन्न हजार रुपये.
हम्म.
चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पर्यंत मागतात.
आपल्याला केवढ्याला द्यायचे?
आपल्या अक्षय आहे पन्नासच्या आत बाहेर कमी देऊन टाकू.
दाताला कसे?
दाताला कड जातो.
कट जाते का?
कामाला चालू चालू.
आवताला?
गाडीला बिंदा झोपायचं.
आणि हा
सहा दात गोरा आहे.
सहा जाते का? मागणी केवढ्याला झाली?
मागणी पंचवीस सव्वीसला मागते, आपण सांगा बत्तीस तेहतीस सांगू. जसं गिरायक आहे तसं आपण देऊन टाकू.
बत्तीस तेहतीस. मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्वद एकवीस सव्वीस त्र्याऐंशी झिरो तीन. समीर काशीनाथ नवले.
नाव
समीर काशीनाथ नवले.
कुठलं आहे?
गारगाव.
गारगाव.
गारगाव बोटा.
बोटा. किती महिन्याचे?
दहा बारा महिने.
मागणी झाली का?
हा,
मागणी वगैरे झाली का?
नाही झाली.
नाही. आपल्याला केवढ्याला जायचे?
वीस हजार रुपयापर्यंत.
वीस हजार. मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव सत्तावन्न पंच्याहत्तर त्रेसष्ट चाळीस.
घे त्याच्या हातात देवा.
कुठलं आहे?
मंचर.
हां, मंचर.
मंचर.
मागणी झाली का मामा?
हा, दोन जाती आताशी पाळडा आहे दादा. अरे आताशी पाळडा आहे ताजा, आजच पाळडा आहे माझा. दोन झाला. हा, आजच होता पण
मामा मागणी केवढ्याला झाली?
माझा काही बत्तीस पस्तीसला.
पस्तीस. केवढ्याला द्यायचं आपल्याला?
चाळीसला.
मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव तीस शहात्तर सत्त्याण्णव तीस शहात्तर सत्याहत्तर एकोणसत्तर.
झोपला आहे का गाड्याला?
नाही नाही, सांगतो देवर नाही.
सांगोल्यावरून आलो. दादा कुठलं आहे?
इगोर सांगोला.
सांगोला. मागणी वगैरे झाली का नाही?
मागणी होती.
केवढ्याला?
पन्नास बावन्न.
जोडी आपल्याला केवढ्याला द्यायची?
हा जोडी. अपेक्षा आहे फायनल आले पाहिजे पंचावन्न छप्पन.
पंचावन्न छप्पन. केवढं कधीच आहेत?
गोर आता झाले ते एक एक वर्षाचे.
एक एक वर्षाचे आहेत. गाड्याला झोपलेले आहेत?
गाड्याला नाही तिकडे सांगता नाही आपल्याला.
नाही अजून ना? हम्म. मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव साठ त्रेसष्ट पंचवीस एकोणीस. कोणते का?
कोणत्या गावची हो?
बोला बोला. मंचर चांडोली.
मंचर चांडोली. मागणी झाली का?
बोल ना. हा, माग त्यात.
मागणी झाली?
बोल ना.
केवढ्याला?
पंच्याण्णव हजारला. बोल, काय म्हणतोय?
पंचावन्न. केवढ्याला द्यायची आपल्याला?
सव्वा लाख. काय म्हणतो, बोल ना.
दाताला कशी आहेत?
दाताला जुळले.
मोबाईल नंबर सांगा बरं.
एक्क्याण्णव पंचेचाळीस चोवीस एकोणनव्वद साठ.
हं? नाव काय आपलं?
बाबाजी काळे.
अजी काळे. मारीत नाही ना?
जरा जवळ मंचरवाले बरं का?
गाववाले आहेत का मग आमचे? गाववाले आहेत. खेड खेड राजगुरुनगर.
वाडा बैल पुढे वाडा. लाईव्ह मध्ये का चांगला कडक दिसला पाहिजे, आपला फोटो आला पाहिजे. वाडा बाजूला, वाडा बैल पुढे. मालकाचा ना आमचा फोटो आला पाहिजे संदेश. हा बाय फिरवा, कोण दिसलं पाहिजे त्यातले.
मंचरचे कुठले?
मंचर शाळवाडी.
मागितलं का?
हा माहिती ना.
केवढ्याला?
वीस हजार एकवीस हजार मागायचं.
द्यायचं केवढ्याला?
पस्तीसच्या कमी नाही.
दाताला कसं आहे?
जाताला चार जाते.
गरीब आहे का का?
हा गरीब आहे. बाईनी पूर्णी सोडायचा कुठे अवताल झोपायचा गाड्याला डावकर खांदाव जोकाटे.
Mobile number?
गेला ब्याण्णव सव्वीस ब्याण्णव सव्वीस चाळीस चव्वेचाळीस वीस सागर थोरात मंचर.
हे कोणाचं आहे? मारीत नाही ना? दिसायला डेंजर दिसतो. कुठले मामा? कुठले?
उडायला आहे का? साडे दहाला साडे दहाला.
गाव कोणतं आहे?
गाव मोठी मोठीवाडी.
मोठं. मागणी झाली का?
झाली ना.
केवढ्याला?
सत्तावीस हजार.
केवढ्याला द्यायचे?
ते द्यायचं शेवट बत्तीस हजार.
दाताला कसं आहे?
दाताला दोन दाती.
दोन दाते का? गाड्याला झोपले?
गाडा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव एकोणनव्वद बारा पंच्याहत्तर एकसष्ट.
मोकळा कर जरा. आपली आहे? मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली ना.
केवढ्याला?
काय मग साठ हजारला मागायचे.
केवढ्याला द्यायचे आपल्याला?
झालं पासष्ट तर देऊन टाकायचे.
पासष्ट. कुठली?
ही गोड नदीची.
किती महिन्याची?
ती आता झाले असेल बारा बारा महिन्याचे झाले.
बारा बारा महिन्याची. मोबाईल नंबर सांगा बरं.
या ना, त्र्याण्णव झिरो नऊ बारा पंच्याहत्तर एकसष्ट.
हं?
कुठलं आहे?
बैल जवळच आहे.
कुठलं जाऊ?
निघू जवळ.
निघोज. केवढ्याला मागितले?
पस्तीसला मागा ते.
आपल्याला केवढ्याला द्यायचे?
बेचाळीसला.
बेचाळीस. दाताला कसं आहे?
दाताला कड जात कर.
कट जाते का?
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव एकवीस पंचावन्न सव्वीस पंच्याण्णव.
कसं आहे आवताला?
अवताल चुपून घ्यायचं, गॅरंटीचा माल येते आपल्याकडे.
गॅरंटेड आहे का?
हा हो, बैल होती तेरा सगळी, दोनच राहिल्यात बघ, सगळी दिली बाय, दोन राहिल्यात बघ.
त्याला आणली होती का? दोन दाती आहे का?
हो, दोन दाती.
झोपलाय का गाड्याला?
नाही नाही का, आम्ही नाही झोपला, कर्नाटकवरून माल येतो आपला सगळा कर्नाटकचा.
कर्नाटक आहे का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
जर जायो जर जायो पक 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 पक.
काहीच नाही, अडचणच नाही काही.
हाय हाय आठ आठ हाय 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 आठ.
हो बाई,
ऐका, ऐका, फक्त ऐकून घ्या माझं, थोडं थोडं भरोसा ठेवा, येडेवानी करू नका.
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
फक्त गप बसा, फक्त गप बसा,
बर बोला,
गप बसा तुम्ही, फक्त फक्त गप बसा.
बर बोला.
घ्या इकडे.
कुठलं आहे?
गुळानी.
गुळानी. किती महिन्याचे? किती महिन्याचे?
सात आठ महिन्याचं आहे.
हं?
सात आठ महिन्याचं, सात महिन्याचं.
सात महिन्याचे आहे का? केवढ्याला द्यायचे?
ते सोळा हजार सांगायला आहे किंमत.
द्यायचं केवढ्याला?
द्यायचं बारा तेरा पर्यंत.
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर सांग, आपल्याला नाही ना पाठ.
नाही गाड्या शपथ नाही नेला अजून. कपाळावर देवाचं आहे, अजून गाड्या बिड्याला नेला नाही. गाड्या माई शपथ नाही नेला गाड्याला.
केवढ्याला नक्की सांगा ना, केवढ्याला?
वीस दोनशेला मागात आहे त्याला.
मा फोटो लागला तर इथं गडी त्याला विचारू.
गाड्याला काहीच नाही त्याला.
हा म्हणजे दुसरा माणूस आहे बिगर वड वड रे बाळा, वड वड वड.
कुठले आहे मामा?
गाजीपूरचे.
किती महिन्याचे?
शे चार महिन्याचे. अरे पोर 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 पलीकड.
ए बाळा, ए बाळा तिकडं.
चार महिन्याचे.
मागणी केवढ्याला झाली?
मागणी त्याची अं, वीस हजार दोनशेला जाईल.
केवढ्याला द्यायचे आपल्याला?
आपल्याला आता थोडंफार वाढलं म्हणजे आलं जे आकारात.
मोबाईल नंबर सांगा बरं.
बाळा नंबर सांग रे आपला मोबाईल नंबर.
वीस अठ्ठ्याहत्तर एकवीस एक्क्याण्णव पंच्याहत्तर सव्वीस.
दादा कुठली गोरी?
बोल ना.
कुठले म्हणले?
हे पारगावचे, मंगरूळ पारगाव.
मंगळूर पारगाव का? मागणी वगैरे झाली का?
हो, झाली ना.
केवढ्याला?
हे दोन कमी एक लाखाचे.
दोन कमी एक लाखाची. आपल्याला केवढ्याला द्यायची?
एक लाख दहा हजाराला फायनल द्यायची.
एकदा जोडी. तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो पंच्याऐंशी आठशे त्रेचाळीस.
दात कसे आहेत
साई साई राहते.
दोघांना पण?
हो, दोघांना.
अवताला गाड्याला सगळे चालू आहे ना?
हो, सगळ्यांना चालू आहे.
धन्यवाद.